या राज्यामध्ये यावं यासाठी अनेक लोकांनी पूर्वीपासून त्याग केलेला आहे.
नाही, थोडा बूम खाली घे रे. हो भुसारा साहेब,
आज सुद्धा लोकशाही टिकण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि लोकशाहीचा जो पाया आहे ते संविधान आहे. आज आपण विधानसभेच्या आवारामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि माझ्या मागच्या बाजूला तुम्ही
अरे मोबाईल मोबाईल ये ना, थोडासा बूम खाली दे ना सर,
सर सर मागे या.
जर बघितलं तर संविधानाचं एक महत्वपूर्ण प्रास्ताविक या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.
अरुण सर.
आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे संविधान टिकावं, लोकशाही टिकावी.
थोड मागे घे ना, कॅमेरा येतो.
मी मागे जायला प्रयत्न करतोय.
आता EVM हा विषय आम्ही सर्वजण लढत आहोत. आमचं मत एवढंच आहे की
पुढे येतो पुरा.
अरे पण मला मागे यायला जागाच नाही दादा.
MAHARASHTRA तल्या सामान्य लोकांच्या मनामध्ये EVM मशीनबद्दल म्हणजे लोकशाहीबद्दल एक शंका उपस्थित झालेली आहे आणि लोकशाहीमध्ये शंका असणं हे योग्य नाही.
हा बस बस. वैदेही मॅडम थोडा मागे या.
नेत्यांच्या मनामध्ये शंका असणं एक विषय झाला, पण सामान्य लोक सुद्धा EVM बद्दल आता चर्चा करायला लागलेले आहेत. ही गोष्ट लोकशाहीसाठी योग्य नसल्यामुळे आमची विनंती आहे की जी काही आमच्या मनामध्ये शंका आहे किंवा लोकांच्या मनामध्ये शंका आहे ते कुठेतरी इलेक्शन कमिशननी ही त्याला क्लॅरिफिकेशन हे दिलं पाहिजे.
महेश.
देवेंद्र फडणवीस म्हणतात आहेत की हा
म्हणणं आहे,
अरे अरुण सर, अरुण
संपूर्ण जो निकाल
ये ये
सर.
आहे तो लवकरात लवकर मान्य केला तर योग्य
ये, तुला जागा दिली करून.
मला ह्या साईडला ठेव ना.
होईल. खोटं नाटं नरेटिव्ह जे आहे ते शरद पवार पसरवत आहेत असं त्यांचं
नाही होतोय तो.
महेश, ऑन केलायस का?
म्हणणं.
हा हो नाही.
बघा, त्यांचं मत आहे, ते आता राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत, ते त्यांच्या पक्षाची, त्यांच्या सरकारची भूमिका तिथं मांडत आहेत.
दादा मोबाईल येतो कोणाचा आहे?
आदरणीय पवार साहेब हे लोकांची भूमिका मांडत आहेत.
येण्यावर
आम्ही सर्वजण आदरणीय पवार साहेबांबरोबर आणि लोकांबरोबर तिथं आहोत. लोकांच्या मनामध्ये शंका असेल तर ती बोलून दाखवण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची, म्हणून आम्ही दाखवत आहोत.
आज स्वतः शरद पवार त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि काय सांगाल, कारण बॅलेट पेपरवर खरं तर निवडणूक मारकडवाडी या ठिकाणी घेणार होते, मात्र घेऊ दिली नाही.
एक तर तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी हिंमत दाखवली लोकशाही टिकवण्याची आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं अशी इच्छा तिथं असणाऱ्या नागरिकांची होती. याच्यातच तिथं जो प्रयत्न तिथं असणाऱ्या नागरिकांनी केला तो कुठेतरी सरकारकडनं पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात तिथं गेल्यामुळे तो हाणून पाडला असं आपल्याला म्हणावं लागेल. याच्यातच लोकांची हिंमत आणि लोकांचा जो प्रयत्न याला पाठिंबा देण्यासाठी आदरणीय पवार साहेब आणि काही काँग्रेसचे नेते सुद्धा तिथं गेलेले आम्हाला समजतंय.
जिथे दबावाचा प्रयत्न झाला तिथूनच उठावाला प्रयत्न जो आहे, जिथून दबावाचा प्रयत्न झाला तिथूनच मोठा उठाव सुरू करण्याचा प्रयत्न आहे.
परंतु अमोल मिटकरी असं म्हणतायत की सुरुवात जी आहे मग ती
शेवटी एखादा लढा जेव्हा सामान्य लोक लढतात त्याला पाठिंबा देण्यासाठी नेत्यांना जावं लागतं, म्हणून तिथं पवार साहेब गेलेत असं मला वाटतं.
राजीनामा द्या. लोकसभेपासूनच आपण सुरुवात करूया. लोकसभेच्या सुद्धा निवडणुका MAHARASHTRAतल्या पुन्हा एकदा घ्या आणि मग त्या बॅलेटवर घ्या, अशा पद्धतीचं विधान जे आहे ते अमोल मिटकरी करतायत.
एकतर बॅलेट पेपरची शाश्वती सरकारने इलेक्शन कमिशनने तिथं द्यावी आणि मग लोकसभा आणि विधानसभा MAHARASHTRAतल्या एकत्रित आपल्याला बॅलेट पेपरवर घेता येतील. मग शाश्वती पहिली द्यावी लागेल आणि शाश्वती दिली तर मग
सुरुवात बारामतीपासून करा असंही ते म्हणतात.
एकत्रित सगळ्या लढाई लढू. एखाद्या राज्यामध्ये फक्त बारामती नाही तर एकच मतदारसंघ हा कुठेतरी तिथं बॅलेटवर घ्यायचा आणि बाकी मोकळे ठेवायचं असं नसतं. लोकशाहीमध्ये सगळीकडे न्याय दिला गेला पाहिजे. मग MAHARASHTRAतले लोकसभा आणि विधानसभा परत एकदा बॅलेट पेपरवर जर हे सरकार घेत असेल, इलेक्शन कमिशन घेत असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने मग आम्ही आमचे राजीनामे देऊन परत एकदा लढायला तयार आहोत.
सरसकट बॅलेट मागणी आहे म्हणजे.
आमदारकीची तुम्ही शपथ घेणार आहात का? कारण की काल महाविकास आघाडीकडनं म्हणजे निषेध केला गेला, शपथ घेतली नाही काँग्रेसच्या आमदारांनी.
कालच्या दिवशी एक प्रातिनिधिक निषेध केला असं आम्हाला समजतंय, पण आज लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. लोकांच्या हिताचे प्रश्न, MAHARASHTRA च्या हिताचे प्रश्न मांडण्यासाठी शपथ घेणं हे महत्वाचं आहे.